ग्रुप नंबर दोन गीता पठणमध्ये मी डॉक्टर शरयू आहे आणि आज मी आमचं जे भजनी मंडळ आहे माऊली ब भजनी मंडळतर्फे पाच गाण्यांचा व्हिडिओ तुम्हाला पाठवत आहे आणि आमचं सादरीकर सादरीकरण आम्ही आता करत आहोत.
आता इथे म्हणायचं ना, ओम श्री गणेशाय नमः. त्यात आधी ओम श्री गणेशाय नमः.
ओम श्री विठ्ठलाय नमः. ओम श्री मातृपितृभ्यो नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ओम नमो श्री आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयं वेद्या आत्मरूपा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
म्हणा.
देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा पूर्ण करी मनोकामना, देवा पूर्ण करी मनोकामना, देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना. हे मन भावन तव पदी सेवन, हे मन भावन तव पदी सेवन, विद्या द्यावी गजानना, विद्या द्यावी गजानना, देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा पूर्ण करी मनोकामना, देवा पूर्ण करी मनोकामना, देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना.
पायी पैंजण वाजती रुणझुण, पायी पैंजण वाजती रुणझुण, नाचत येई गजानना, नाचत येई गजानना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना. देवा पूर्ण करी मनोकामना, देवा पूर्ण करी मनोकामना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना. एका जनार्दनी विनविते तुझला, एका जनार्दनी विनविते तुझला, बुद्धी द्यावी गजानना, बुद्धी द्यावी गजानना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना. देवा पूर्ण करी मनोकामना, देवा पूर्ण करी मनोकामना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना. देवा पूर्ण करी मनोकामना, देवा पूर्ण करी मनोकामना. देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना, देवा लंबोदर गिरिजानंदना.
गणपतीचं भजन झालं की गणपती बाप्पाचं म्हणा सगळं. गणपती
गणपती बाप्पा
मोरया.
दुसरं सादर करणे चालू हिरवा.
आता दुसरं गाणं सादर करीत आहोत देवीचे
देवीचं शालू शालू
शालू. गाण्याचं नाव आहे शालू हिरवा मळवट भरवा.
शालू हिरवा मळवट भरवा, वेणीत गजरा घाला, आला ग बाई उत्सव अंबेचा आला, आला ग बाई उत्सव अंबेचा आला. शालू हिरवा मळवट भरवा, वेणीत गजरा घाला, आला ग बाई उत्सव अंबेचा आला, आला ग बाई उत्सव अंबेचा आला. अश्विन मास आला प्रतिपदेचा दिन. अश्विन मास आला बाई प्रतिपदेचा दिन. वाजत गाजत अंबा येऊनी बैसली घाटात. वाजत गाजत अंबा येऊन बैसली घाटात. सनई चौघडा वाजत दारी गोंधळ मंदिरात घाला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. शालू हिरवा मळवट बरवा बरवा वेणीत गजरा झाला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. एक विराती अंबाबाई अमरावतीची शोभा. एक विराती अंबाबाई अमरावतीची शोभा. भक्तांच्या या कल्याणास उभी ठाकली अंबा. भक्तांच्या या कल्याणास्तव उभी ठाकली अंबा. तांदूळ नारळ खणतो हिरवा ओटीत हिचा घाला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. शालू हिरवा मळवट बरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. शालू हिरवा बुट्टेदार लाल पैठणीची जरी. शालू हिरवा बुट्टेदार लाल पैठणीची जरी. एक विराती अंबाबाई नेसली भरदारी. एक विराती अंबाबाई नेसली भरदारी. सनई चौघडा वाजत दारी लोटांगण झाला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. शालू हिरवा मळवट बरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. आला ग बाई उत्सव अंबेचा आला. अज्ञानदासी तुला सांगते ऐकून घे ग आई. अज्ञानदासी तुला सांगते ऐकून घे ग आई तव नामाचा जोगवा सकळ आम्हा देई, तव नामाचा जोगवा सकळ आम्हा देई. विष्णुदास गाती गाणे जीवा धुंद झाला, आला ग बाई उत्सव अंबेचा आला, आला ग बाई उत्सव अंबेचा आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला, आला ग बाई उत्सव अंबेचा आला, आला ग बाई उत्सव अंबेचा आला. आला ग जय.
रेणुका माता की आता मार्गशीर्ष महिना असल्यामुळे भगवंताला मार्गशीर्ष महिना खूप आवडतो, म्हणून आता आपण एक भगवंताचं गीत गाऊया.
हा.
कुंजबनी
हरान हराना फुला.
हम्म हराना फुलान.
शेवटी बघा,
हराना फुलान.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण दर गुरुवारी देवीची आराधना करतो आणि त्यानुसार आम्हाला आठवलं की आता आपण आज देवीचं गाणं म्हणूया.
हम्म.
हराना.
हा.
गा गाण्याचं नाव आहे हरान फुलान केळीच्या खांबान.
मिळालं.
हरान फुलान.
फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. हरान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कुणी आणा ग हळद कुंकू आणा, कुणी आणा ग हळद कुंकू आणा, माझ्या आंबेचा मळवट भरा, माझ्या आंबेचा मळवट भरा. हरान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी आणा ग साडी चोळी आणा, कोणी आणा ग साडी चोळी आणा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा. हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कुणा ग गोंधळी बोलवा, कुणी बोलवा ग गोंधळी बोलवा, माझ्या आंबेचा गोंधळ घाला, माझ्या आंबेचा गोंधळ घाला. उदो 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 होळी आणा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा. हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कुणा ग गोंधळी बोलवा, कुणी बोलवा ग गोंधळी बोलवा, माझ्या आंबेचा गोंधळ घाला, माझ्या आंबेचा गोंधळ घाला. उदो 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 उदो. लक्ष्मी आईचा उदो, महादुर्गेचा उदो, जगदंबाईचा उदो, एकविराईचा उदो, महादेवीचा उदो, महाकालीचा उदो. उदो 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 उदो. हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कुणी बोलवा ग आराधी बोलवा, कुणी बोलवा ग आराधी बोलवा, माझ्या आंबेचा जोगवा गवाडा, माझ्या आंबेचा जोगवा गवाडा. हारान फुलान केळीच्या खांबान पालखी सजवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली, पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली.
रेणुकेचा.
उदो उदो.
असं तोंड कर अशी. आता कृष्णाचं बघायचं ना. हां, गवळण.
नाही नाही, रोज रोज.
आता आपण एक गवळण घेणार आहेत. ह्या गवळणीमध्ये भगवान श्रीकृष्ण प्रत्यक्ष आपल्या गोपिकेसहित कसा रास करतात ते आपल्याला पाहायचं आहे. सुरू करूया.
रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद, रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद, काय याला लागला राधेचा छंद, काय याला लागला राधेचा छंद. रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद, रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद, काय याला लागला राधेचा छंद, काय याला लागला राधेचा छंद. सकाळचे परी प्रगटले हरी, सकाळचे परी प्रगटले हरी, हातात घेऊनी पावानी बासरी, हातात घेऊनी पावानी बासरी. गोकुळचे दरवाजे झाले सारे बंद, गोकुळचे दरवाजे झाले सारे बंद, काय याला लागला राधेचा छंद, काय याला लागला राधेचा छंद. रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद, रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद, काय याला लागला राधेचा छंद, काय याला लागला राधेचा छंद. कुंजात जाऊनी घेतो विसावा, कुंजात जाऊनी घेतो विसावा, ताला सुरात वाजवितो पावा, ताला सुरात वाजवितो पावा. घरी वाट पाहे यशोदानंद, घरी वाट पाहे यशोदानंद, काय याला लागला राधेचा छंद, काय याला लागला राधेचा छंद. रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद, रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद. काय याला लागला राधेचा छंद, काय याला लागला राधेचा छंद. मालती जाई जुई पुष्पांची दाटी, मालती जाई जुई पुष्पांची दाटी, गुलाब चमेली पुष्पांची दृष्टी, गुलाब चमेली पुष्पांची दृष्टी. पारिजात गुलाब फुले निशिगंध, पारिजात गुलाब फुले निशिगंध. काय याला लागला राधेचा छंद, काय याला लागला राधेचा छंद. रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद, रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद. काय याला लागला राधेचा छंद, काय याला लागला राधेचा छंद. शरदाचे चांदणे शीतल भारी, शरदाचे चांदणे शीतल भारी. रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद, रोज रोज कुंजवनी जातो मुकुंद. काय याला लागला राधेचा छंद, काय याला लागला राधेचा छंद, काय याला लागला राधेचा छंद.
श्री कृष्ण भगवान की जय.
जय.
आशीर्वाद आशीर्वाद.
आता आपण शेवटचं गाणं म्हणत आहोत. भगवतीला आपण आता आशीर्वाद मागत आहोत.
गाण्याचे बोल
गाण्याचे बोल आहेत, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद,
आता टाळ नको वाजवा.
दे मज आशीर्वाद
टाळ वाजवू नका.
अंबे दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. तुझा ध्वनी हा मंदिर घुमता, तुझा ध्वनी हा मंदिर घुमता. आतुरले मन नयनी बघता, आतुरले मन नयनी बघता. सुख वाटे मज त्यात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. सिंहासनी तू बैसोनी, सिंहासनी तू बैसोनी, सांग पूजा ती कशी करू मी, सांग पूजा ती कशी करू मी, घेऊन आरती ताट अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, भक्त गर्जती बहुप्रेमाने, भक्त गर्जती बहुप्रेमाने, ठेवी तू मस्तकी हात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद.
अंबा माता की आता भजनाची पूर्तता आरतीने होईल.
जय.
भारूड होईल आधी, नंतर मग आरती होईल.
बंद करायचं, व्हिडिओ बंद करायचं.
हा, हो, बंद. भारूडचं सेपरेट आहे.
आता हात असा.